नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीस या दिवशी चैत्र महिन्यातील अर्थात नवरात्रीतील Panchami तिथी आहे, ज्यामुळे याला श्री पंचमी किंवा लक्ष्मी पंचमी असे म्हटले जाते. या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते, उपासना केली जाते. ज्यांना लक्ष्मी मातेची कृपादृष्टी हवी आहे, ज्यांना आर्थिक अडचणींचा सतत सामना करावा लागतो, त्यांनी या दिवशी लक्ष्मी मातेचे पूजन करावे आणि आमच्या या व्हिडिओमध्ये दिलेले उपाय नक्की करावे, जेणेकरून त्यांना याचे शुभ फलित प्राप्त होईल आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी राहील. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व समजून आपण नक्की हे दिलेले उपाय करा. सकाळी स्नानानंतर आपण स्फटिकाच्या माळेवर एकशे आठ वेळा पुढील मंत्र जप करावा. ओम ऐं लक्ष्मी श्रीं कमलधारिणी कलहंसी स्वाहा या लक्ष्मी यक्षिणी मंत्राचा जप आपण करावा. मित्रांनो, त्यानंतर अजून एक उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगते. हातपाय धुवून दर्भासनावर पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड करून बसावे व तामणामध्ये तीन तपकिरी व सात पांढऱ्या अभिमंत्रित केलेल्या कवड्या घेऊन त्यांना हळद व केशर मिश्रित गंधाचा टिळा लावावा व मम कार्यसिद्धिं कुरु कुरु स्वाहा असे म्हणून त्या एका पांढऱ्या कापडाच्या पिशवीत घालून तिचे तोंड बंद करावे. नंतर ती पुंडी कपाटात, तिजोरीत किंवा गल्ल्यामध्ये आपण ठेवावी, ज्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते. मित्रांनो, यानंतर मी आपल्याला अजून एक महत्त्वाचा उपाय इथे सांगत आहे, तो म्हणजे बऱ्याच लोकांना पैसे फसणे, अडकणे, उसने दिलेले पैसे परत मिळत नाहीत. हात उसने दिलेले पैसे किंवा थकबाकी वसूल करण्यासाठी आपण lakshmi stotra रोज दिवे लागणीच्या वेळी साजूक तुपाचे निरांजन लावून दर्भासनावर देवीसमोर बसून अकरा वेळा श्रद्धापूर्वक म्हणावे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण केलेले पूजन किंवा उपासना नक्कीच आपल्यासाठी शुभदायी ठरतील. नक्की आपले अनुभव आम्हाला कळवा. धन्यवाद. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. धन्यवाद.